हाय, मी R J fashion designer Rupali, Pune. आज आपण फोर टक्स बत्तीस मापाच्या पेपर कटिंगची रिव्हिजन घेणार आहोत. जसं की मी तुम्हाला बॅकच्या क्लासमध्ये सांगितलंच आहे की बत्तीस मापाचं फोर टक्सचं कटिंग कसं करायचं, तर आज आपण ते पाहूयात. तर मेजरमेंट टाकताना आपल्याला पूर्ण उंची प्लस एक इंच बत्तीस मापाचं पेपर कटिंग कसं टाकायचं, मेजरमेंटमध्ये काय एक्सप्लेन करणार आहे मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला काय करायचं, पूर्ण उंची आपली तेरा आहे, त्याच्यामध्ये प्लस एक इंच घ्यायचं आहे. तर खालपासून वरती बरोबर आपली छातीचा चौथा भाग प्लस टू इंच असं टू इंच मार्जिन बरोबर दहा इंच अशी रुंदी टाकून घ्यायची. चला तर मैत्रिणी, आता आपण बत्तीस मापाचं फोर टक्स कटिंग कसं आहे त्याचं एक्सप्लेन करते मी तुम्हाला. तर बत्तीस मापामध्ये आपल्याला पूर्ण उंची जी आहे ते आपली तेरा आहे, प्लस टू वन इंच असं उंची घ्यायची, चौदा इंच बरोबर. चौदा इंच उंची घेऊन आपल्या रुंदी जी आहे ती छातीचा चौथा भाग प्लस टू इंच म्हणजे टू इंच मार्जिन प्लस बरोबर दहा इंच असं रुंदी दहा इंचाची घ्यायची. तर असा हा चौकोन आपल्याला पहिल्यांदा करून घ्यायचा आहे. तर चौकोन केल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, इथं बरोबर टू पॉईंट फाईव्ह गळा रुंदी घ्यायची. टू पॉईंट फाईव्ह गळा रुंदी झाल्यानंतर पुढच्या गळ्याची उंची पाच पॉईंट पाच असं साडेपाच घ्यायची. त्याच्यानंतर ना आपल्याला बरोबर शोल्डर आपला हा नेहमी सव्वा तीनच राहणार आहे, तर सव्वा तीन बरोबर थ्री पॉईंट टू आपल्याला घ्यायचे. तिथून आपला मुंडा सहा इंचाचा येणार आहे. तर नेहमी मुंडा हा आपला सहा इंचाचाच राहणार आहे. आणि त्याच्यानंतर ना क्रॉसपट्टी, आपण क्रॉसपट्टी या साईडला दोन इंच आणि या साईडला अडीच इंच आणि इथून आपल्याला साडेतीन पॉईंटवरती डॉट करून बरोबर ह्या साडेतीन पॉईंटवरती डॉट करून इथून हा असं सरळ रेष मारून नंतर ही क्रॉसपट्टी अशी लाईन करून घ्यायची. क्रॉसपट्टी झाल्यानंतर ना बरोबर आपल्याला हे जे राहिलेलं मार्जिन आहे आपलं क्रॉसपट्टी आणि गळ्याच्या उंचीमधलं जे मार्जिन आहे त्याचा मध्य करायचं आपल्याला. मध्य करून इथून हा पॉईंट जो आहे स्टार आपला, हा याला स्टार करायचा आपल्याला. स्टार केल्यानंतर काय होणार आहे, तुमचे हे चार फॉ चार जे फोर टक्सचे पॉईंट आहेत त्याच्यामध्ये हा स्टार मिक्स होणार नाही. तर स्टार करून घेतल्यानंतर बरोबर इथून दीड इंच इकडे, इथून दीड इंच इकडे, इथून दीड इंच खाली आणि दीड इंच वरती असे मार्किंग करून घ्यायचे आणि ते जॉईन करून घ्यायचे आपल्याला असे. अशा पद्धतीने हे आपलं फोर टक्सचं माप होतं. आणि फोर टक्सचं माप कटिंग झाल्यानंतर ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच की पेपर कटिंग कसं करायचं आहे. पेपर कटिंगमध्ये आपल्याला बॅक साईडचा पार्ट हा बॅक साईडवरून निघतो आणि फ्रंट साईडचा ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजवेलच. तसंच आपल्याला स्लीव्ज काढण्यासाठी बत्तीस मापाची छातीचा चौथा भाग प्लस सॉरी छातीचा चौथा भाग रुंदी घ्यायची आहे आणि उंचीमध्ये फोर असेल तर टू इंच मिळवायचं आपल्याला. कॉटनची स्लीव्ज असेल तर आपल्याला दोन इंच हाईटमध्ये वाढवायचे. तर अशा पद्धतीने सहा इंचाचा उंची आणि रुंदी जी आहे ते आठ इंचाची घेऊन आपल्याला चौकोन करून घ्यायचा आहे. चौकोन केल्यानंतर ना आपल्याला टू पॉईंट फाईव्ह इथं खाली यायचं आहे. टू पॉईंट फाईव्ह खाली आल्यानंतर इथून बरोबर एक इंचापर्यंत सरळ रेष मारून घ्यायची. एक इंचापर्यंत सरळ रेष झाल्यानंतर आपल्याला स्केलने ही सरळ रेष मारून घ्यायची आहे. आणि इथून ह्या एक इंचापासून तर हा जो मा मार्किंग आहे आपल्या स्केलचं याच्याबरोबर मध्य काढायचं आहे आणि त्या मध्यापासून परत मध्य करायचं आहे आपल्याला. असे तीन पॉईंट करून घेतल्यानंतर ना ह्या पहिल्या पॉईंटपासून अर्धा इंच वरती, दुसऱ्या पॉईंटपासून अर्धा इंच खाली असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि पहिल्या पॉईंटवरून हा अर्धा इंचाच्या वरून शेप बरोबर असा खालच्या ह्या तिसऱ्या पॉईंटमधून खाली येऊन घ्यायचा आहे. आणि दुसरा जो राऊंड आहे तो पहिल्या पॉईंटमधून हा बरोबर खालच्या अर्ध्या इंचाच्या मार्किंगवरती बरोबर असा आपल्याला आणायचा. अशा पद्धतीने ही आपली स्लीव्ह होती. तर हेच माप आता मी तुम्हाला पेपर कटिंगवरती कसं टाकायचं, बऱ्याच जणांचे मी फोटोज बघितले, तुम्ही टाकलेत मला. आपला क्लास अजून प्रॉपर सुरू झालेला नाहीये, दोन दिवसामध्ये होतंय. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला आज दुपारपर्यंत सगळ्या डिटेल्स भेटून जातील.
इन्स्टावरून आणि ग्रुपवरून. तर आपण जो नेक्स्ट पार्ट आहे आपला पेपर कटिंगवरचा तो मी तुम्हाला परत एक्सप्लेन करणार आहे, तो पण पाहू. तर चला तर मैत्रिणींनो, आता आपण बत्तीस मापाचं पेपर कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे, एक्सप्लेन करणार. तुमच्या ज्या चुका होणार आहेत ना त्या चुका होऊ नये म्हणून प्रॉपर पेपर कटिंग कसं करायचं ते आपण बघूया. पहिल्यांदा काय करायचं, बत्तीस मापाची जे आपली तेरा इंच उंची त्याच्यात प्लस एक इंच अशी चौदा इंच उंची घ्यायची. उंची घेताना तुम्हाला नेहमी तुमचा जो न्यूजपेपर जरी असला तो डबल फोल्ड आणि बंद बाजूवरती घ्यायचा आणि स्टार्टिंगपासून खालपासून उंची घ्यायची, तुम्हाला मधात उंची टाकायची नाही. तर खालीपासून आपण बरोबर इथं चौदा इंच उंची घेणार आहे आणि रुंदी दहा इंच घेणार आहे. तर हा चौकोन आपण करून घ्यायचा आहे असा बरोबर दहा इंचाचा आणि उंची चौदा इंचाची. हे झाल्यानंतर ना आपल्याला काय करायचं, गळा रुंदी जी आहे आपली दोन पॉईंट पाच आणि शोल्डर जे आहे तीन पॉईंट दोन तीन पॉईंट दोन इथं शोल्डर घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर पाच पॉईंट पाच असं पुढचा गळा म्हणजे साडेपाच इंचाचा पुढचा गळा, तिथून अर्ध्या इंचावरती गोल असा राऊंड करून घ्यायचा आहे आपल्याला. तसंच मुंडा जो आहे नेहमी आपल्याला सहा इंचाचाच घ्यायचा आहे मुंडा. मुंड्याचा आकार जो आहे छोटं माप असो मोठं माप असो, मुंडा हा आपला नेहमी सहा इंचाच राहणार आहे. आणि मुंड्याचा आकार जे आहे पहिल्यांदा सव्वा इंच आपल्याला घ्यायचा आहे एक पॉईंट टू, तिथून अर्धा इंच आपल्याला खाली यायचं आहे आणि याचा मध्य करून हा बाहेरचा राऊंड जो आहे तो बरोबर इथून ह्या तीन इंचावरती टच करायचा ह्याचा मध्य करून. आणि दुसरा जो राऊंड आहे आतल्या मुंड्याचा म्हणजेच पुढच्या साईडचा तो आपल्याला बरोबर इथून अर्ध्या इंचावरून ह्या दोन पॉईंट अंतर अंतर ज्या आतमध्ये आहे त्याच्यावरती असं मिळवायचं आहे आपल्याला. हे झाल्यानंतर हा मुंडा झाला आपला. त्याच्यानंतर काय करणार आहे आपण क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी जी आहे ते इथून बरोबर आपल्याला दोन इंच आणि इथून टू पॉईंट फाईव्ह म्हणजेच अडीच इंच अशा पद्धतीने इथून अडीच इंच घ्यायचं आहे, इथून दोन इंच घ्यायचं आहे. आणि ही जी लाईन आहे आपली सरळ इथून साडेतीन पॉईंटपर्यंत आपल्याला सरळ घ्यायचं आहे लाईन मारून. आणि त्याच्यानंतर ना इथं अडीच इंचावरून बरोबर हे साडेतीन इंचावरून बरोबर असं क्रॉस लाईन आपल्या अडीच इंचापर्यंत मारून घ्यायचं. अशा पद्धतीने ही आपली क्रॉसपट्टी ॲक्युरेट मार्किंग केली जाईल. तिथून त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला पुढचा गळा आणि क्रॉसपट्टीच्या अंतरचा मध्य करून घ्यायचा आहे. जे बी आपलं अंतर येईल त्याचा बरोबर आपल्याला मध्य करायचं. आता आपला सहा इंच आहे तर बरोबर आपण तीन तीन इंचावरती आपला मध्य आला. तर मध्यानंतर ना बरोबर साडेतीन पॉईंटवरती हा स्टार करून घ्यायचा आहे आपल्याला. साडेतीन इंचाचा स्टार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तिथून दीड इंच इकडे, दीड इंच इकडे, दीड इंच वरती, दीड इंच खाली असे डॉट्स करून घ्यायचेत. आणि त्याच्यानंतर हे स्केलनी मार्किंग करून घ्यायचेत आपल्याला बरोबर. अशा पद्धतीने हे फोर टक्स कटिंगचं आपलं मेजरमेंट झालं. याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला मेसेज करा, मी जेवढं होईल तेवढं प्रयत्न करते सॉल्व्ह करण्याचा. तसंच आता स्लीव्ज काढण्यासाठी छातीचा चौथा भाग बरोबर आपल्याला खाली घ्यायचा इथं रुंदी आठ इंच. छाती नेहमी आपल्याला कोणतं पण माप असू दे, आपल्या छातीचा चौथा भाग ही स्लीवची रुंदी टाकायची आणि उंचीमध्ये बरोबर आपलं जे माप आहे त्याच्यामध्ये प्लस टू इंच करायचे कॉटन असेल तर, आणि अस्तरचा असेल तर फक्त एकच इंच आपल्याला उंचीमध्ये वाढवायचं आहे. तर आता तिथं चार प्लस एक टू इंच असं बरोबर आपण सहा इंचाची इथं उंची घेतलेली आहे. सहा इंच उंची आणि ग रुंदी जी आहे ते छातीचा चौथा भाग असे आठ इंच बरोबर करून घेतले. त्याच्यानंतर आपण इथून अडीच इंच खाली येणार आहे.
बाहीच्या स्लीवचा आकार देण्यासाठी तिथून एक इंच बरोबर असं मार्किंग करून ही स्केलनी पट्टी जी आहे रेष आपण मारून घेणार आहे अशी. हे मारून झाल्यानंतर त्याचा मध्य आणि परत त्याचा मध्य असे दोन्ही पॉईंट काढून घेणार आहे. आणि पहिल्या पॉईंटवरून अर्धा इंच वरती, दुसऱ्या पॉईंटवरून अर्धा इंच खाली, अशा पद्धतीने हा पहिला आकार देऊन घेणार आहे आपण. आणि त्याच्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे तो पहिल्या पॉईंटमधून असा बरोबर त्याला त्याच्या मधातून घुसून हा इकडे असं जॉईंट करणार आहे. अशा पद्धतीने हे आपलं स्लीवचं मार्किंग झालं. तर तर मैत्रिणींनो, आजचं तुम्हाला बत्तीस मापाचं फोर टक्स कटिंग कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.